माऊली रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ आणि संत ज्ञानेश्वरांचे थोरले बंधू संत निवृत्तीनाथ हे केवळ एक संत नव्हते, तर ते ज्ञानसूर्याचे पहिले किरण होते. त्यांचे जीवन आणि कार्य हे त्या गुरुभक्ती आणि आध्यात्मिक उंचीचे प्रतीक आहे. बाराशे त्र्याहत्तर साली जन्माला आलेले निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ताई या भावंडांमध्ये सर्वात ज्येष्ठ होते. निवृत्तीनाथांना नाथ संप्रदायाचे योगी गहिनीनाथ यांनी दीक्षा दिली. निवृत्तींचे ध्येय कृष्ण हाची होय, गायनीनाथे सोय दाखविली या त्यांच्याच अभंगातून ते गाहिनीनाथांचे महत्त्व अधोरेखित करतात. निवृत्तीनाथांनी ब्रह्मगिरीच्या सानिध्यात प्रदक्षिणा करत असताना योगीराज गहिनीनाथांचा अनुग्रह प्राप्त केला. हाच गुरुप्रसाद त्यांनी आपले धाकले बंधू संत ज्ञानेश्वरांना दिला. हा गुरुप्रसाद केवळ ज्ञानाचे दान नव्हते, तर ते एका नव्या युगाचे वारकरी संप्रदायाच्या स्थापनेचे बीज होते, ज्यांनी अखिल विश्वाला मानवतेचा आणि समतेचा संदेश दिला. ज्ञानेश्वरीचे प्रेरणास्थान निवृत्तीनाथांची सर्वात मोठी देणगी म्हणजे त्यांनी ज्ञानेश्वरांना संस्कृतमध्ये असणारी गीता सामान्य लोकांना समजेल अशा सोप्या भाषेत लिहिण्याची आज्ञा दिली. या गुरु आज्ञेचे पालन करत ज्ञानेश्वरांनी अजरामर भावार्थ दीपिका अर्थातच ज्ञानेश्वरी ग्रंथाची रचना केली. निवृत्तीनाथांनी आपले संपूर्ण अध्यात्मधन ज्ञानेश्वरांना देऊन त्यांना यशाच्या शिखरावर पोहोचवले आणि स्वतः मात्र त्या यशापासून निवृत्त झाले. ज्ञानेश्वरांनी आपल्या अनेक अभंगात आणि ज्ञानेश्वरीत निवृत्तीनाथांबद्दलचा आदर अनेक ठिकाणी व्यक्त केला आहे, ज्यामुळे त्यांच्या गुरु शिष्य परंपरेचे महत्त्व अधोरेखित होते. संत निवृत्तीनाथांनी सुमारे तीन चारशे अभंग आणि एक हरिपाठ अशी रचना केली असल्याचे मानले जाते. त्यांचे अभंग योगपर, अद्वैतपर आणि कृष्ण भक्तीपर आहेत. रसाळतेच्या दृष्टीने ते काहीसे कमी असले तरी कवी म्हणून त्यांची ख्याती नसून ज्ञानेश्वरांचे मार्गदर्शक म्हणून त्यांचे महत्त्व अधिक आहे. निवृत्ती देवी, निवृत्तीसार आणि उत्तर गीता टीका असे तीन ग्रंथही निवृत्तीनाथांनी लिहिले असल्याचे म्हटले जाते, पण सध्या मात्र ते उपलब्ध नाहीत. धुळ्याच्या श्री समर्थ वाग्देवता मंदिरात सटीक भागवत गीता आणि समाधी बोध अशा दोन हस्तलिखित निवृत्तीनाथांची म्हणून जपलेली आहेत. राम आठवले यांनी निवृत्तेश्वरी नावाच्या एका ग्रंथात त्याचा उल्लेख देखील केला आहे, जो गीतेवरील भाष्य आहे, पण तो निवृत्तीनाथांचाच आहे हे अद्याप मात्र सिद्ध झालेलं नाही. ज्ञानदेव आणि सोपानदेव समाधिस्थ झाल्यानंतर मुक्ताईने अन्नपाण्याचा त्याग करून परलोक गाठला. त्यानंतर लवकरच ज्येष्ठ वद्य एकादशी सक्के बाराशे एकोणीस रोजी म्हणजे तेवीस जून बाराशे सत्त्याण्णव रोजी निवृत्तीनाथांनी त्र्यंबकेश्वरी येथे संजीवन समाधी घेतली. त्यांची समाधी तिथेच बांधण्यात आली. अनेक वर्षांपर्यंत संत निवृत्तीनाथांची समाधी नेमकी कुठे आहे हे कुणालाच ज्ञात नव्हते. घनदाट जंगलात ती अदृश्य झाली होती. परंतु अठराशे दहा ते अठराशे पंचवीसच्या आसपास दिंडोरी तालुक्यातील जोपूळ येथील महान संत पाटील बुवा रखमाजी उगले महाराज यांनी या समकालीन संतांच्या मदतीने ही समाधी शोधून काढली. यामुळेच पाटील बाबांना संत निवृत्तीनाथ महाराज समाधी शोधक म्हणून गौरवले जाते. पाटील बाबांनी सुमारे दोनशे वर्षापूर्वी निवृत्तीनाथांचे छोटे मंदिर बांधले. जोपूळहून त्र्यंबकेश्वर पर्यंत पौष महिन्यात पायीवारी सुरू केली, जी आजही पौषवारी म्हणून प्रसिद्ध आहे. इतकंच नाही तर संत नामदेव महाराजांच्या अभंगातही निवृत्तीनाथांनी ज्येष्ठ वद्य द्वादशी त्र्यंबकेश्वर येथे संजीवन समाधी घेतल्याचे वर्णन आढळते, ज्यामुळे ही बाब प्रकाशात आली. अशा प्रकारे संत निवृत्तीनाथांनी आपल्या गुरुत्वाचा आणि मार्गदर्शनाच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाला एक नवी दिशा दिली आणि त्यांचे कार्य आजही अनेकांना प्रेरणा देत असते. संत ज्ञानेश्वर महाराज, संत निवृत्ती महाराज, मुक्ताई, जनाई यांसारख्या थोर संतांची माहिती पाहण्यासाठी पाहत राहा public mic. Public mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत रामकृष्ण हरी माऊली.